तिथं पाण्याचा शॉर्टेज निर्माण झालेला आहे. त्यामुळे आजचा हा दौरा फिक्स झालेला आहे आणि मी भिगवणच्या जवळ आहे. तर मित्रांनो, मला पोचायला आज एक 2 तास तरी, 2 ते 3 तास तरी जातील आणि तिथे एक दोनच्या वरच पॉईंट आहेत. ॲक्च्युली पॉईंट किती आहेत हे महत्त्वाचं नाही, परंतु त्या पॉईंटला मिळणारं यश महत्त्वाचं आहे आणि आपण जातोयच त्यासाठी. तसं मग त्या गावात ही पाणी पाहणारे त्यांना मिळू शकतील, परंतु म्हणजे मला तिथं जाऊन 100% चांगल्या पद्धतीचं काम करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जवळगाव गावचे पॉईंट तुम्हाला लवकरच भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या चॅनलवर लवकरच पाहायला मिळतील. हे भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब केले नसतील तर नक्की या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे आजचे व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील.